नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. कर्नाटक राज्यातील महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा अक्कलकोट तालुका काँग्रेस पक्षाकडून निषेध. कर्नाटक राज्यातील कटक चिंचोली, तालुका भालकी, जिल्हा बीदर येथे समता नायक क्रांतीज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध अक्कलकोट शहर व तालुका काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला. महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आली. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब पाटील, इराण्णा धसाडे, शिवानंद पाटील, राहुल मोरे, वसीम कुरेशी, भीमाशंकर सोलापुरे, शिवराज पुजारी, सलीम शेख, मल्लीनाथ अरवतकल, बालाजी शापवाले आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कटक चिंचोळी, तालुका भालकी, जिल्हा बिदर येथे समता नायक जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काही समाजकंटकांनी विटंबना केली. त्याच्या निषेधार्थ म्हणून आज सन्माननीय नेते सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, मल्लिकार्जुनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आले. आम्हाला कर्नाटक शासनाला एवढंच कळवायचं आहे, या प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत. शासनाने त्या लोकांवर कडक कारवाई करावी. सध्या देशामध्ये काही समाजकंटक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असो, महात्मा बसवेश्वरांचा असो, यासारख्या महात्म्यांच्या पुतळ्याचं विटंबना करणे किंवा अपमान करणे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून देशामध्ये अराजकता कसं पसरवायचं आणि सत्तेत कसं राहायचं हे बघ ह्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सर्वांनी तहसीलदारांना निवेदन देऊन आमच्या भावना आम्ही कळवलेल्या आहेत. तरी कर्नाटक शासनाने लवकरात लवकर त्या लोकांवर कारवाई करावी हीच विनंती.
आज अ, अ, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सीताराम होनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मल्लण्णा पाटील, पुष्पाक बळुर्गी व काँग्रेसचे तालुकाध्यक्ष <clears throat> सगळ्याच्या नेतृत्वात आपण आज अ, महात्मे बसवेश्वरांची जे विटंबना झालं आहे ते निषेध व्यक्त करण्यासाठी आणि आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण तहसीलदार साहेबांना आपण निवेदन दिलं आहोत. महाराष्ट्र शासनाला व तहसीलदार साहेबांना विनंती आहे, आपण कर्नाटक सरकारशी संबंधित कोऑर्डिनेट करून आपण जे विटंबना केला बसवेश्वरांचा त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी, ही लवकरात लवकर मागणी पुढे व्हावी, अन्यथा आपण अजून बसवेश्वरासाठी तीव्र आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.